देशातील पहिली घटना आहे की अधिवेशनाचा पहिला दिवस आणि पहिला दिवसामध्ये सुद्धा ते चेअरवर बसले होते, खुर्चीवर बसले होते. आणि संध्याकाळी न्यूजवर बातमी आपण पाहिली तर उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला. ही गोष्ट देशासाठी एकदम शॉकेबल गोष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचं. त्यामागं कारण त्यांनी आरोग्याचं कारण दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ज्याला आरोग्याचं ज्यांचं कारण असलं तर ते काल चेअरवर बसलेच नसते. यामध्ये वेगवेगळे तर्कवितर्क सुद्धा काढले जात आहे, पण आम्हाला त्यामधली पूर्णतः माहिती नसल्यामुळं मीडियासमोर बोलणं योग्य नाही.
Jagdeep Dhankhar यांचं वय 74 वर्ष होतं. अलीकडच्या काळात अनेकांना असे आजार होतात आणि ते भाजपने 75 वर्षाची अट घातलेली आहे. तर 75 वर्ष वयोगट झालेल्यांनी खरोखर निवृत्त व्हायला पाहिजे का, असं तुमचं काय मत आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक पक्षाचा एक निर्णय असतो. त्या पक्षाने जर 75 वर्षाचा निर्णय केला असेल तर तो त्या पक्षाच्या नेते मंडळींनी मान्य केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक पक्षाचा निर्णय असतो. राजकारणाच्या कुठं लिहिलेलं नाही की तुमचं इतकंच वय पाहिजे तेवढं वय पाहिजे.